रुग्ण दगावल्याने नातेवाईकांनी केली कर्मचाऱ्याला मारहाण ब्रदरला दाखवला चाकूचा धाक ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ गुटखा दाखल केलेला रुग्ण दगावल्याने रुग्णाच्या नातेवाईकांनी दिव्यांग कर्मचाऱ्याला मारहाण केली तसेच ब्रदरला रुग्णालयाच्या आवारात चाकूचा धाक दाखवला त्याच्या निषेधार्थ शनिवारी रुग्णालयाच्या आवारात डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी आक्रोश व्यक्त करत काम बंद आंदोलन केले त्यावेळी आंदोलकनकर्त्यांशी मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी लावून धरली पोलिसांनी बंदोबस्त वाढवण्याचं आश्वासन दिल्यानंतर पुन्हा डॉक्टर आणि कर्मचारी वर्ग काम सुरू केले मात्र या मारहाणीच्या घटनेनंतर रुग्णालयात भीतीचं वातावरण पसरले शनिवारी पहाटे पावणे चार वाजण्याच्या सुमारास चोवीस वर्षे तरुणाला छाती दुखत असल्याने उपचारार्थ ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात आणण्यात आले त्या रुग्णाला पाच वाजण्याच्या सुमारास त्याला वातानुकूलित वॉर्डमध्ये दाखल केला त्यानंतर काही वेळानं तो रुग्ण दगावला याची माहिती मिळताच दारूच्या नशेत असलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी रुग्णालयातील दिव्यांग कर्मचारी राहुल गायकवाड यांना मारहाण केली तसेच रुग्णालयातील ब्रदर किरण पारधे यांना चाकूचा धाक दाखवण्यात आला हा प्रकार पहाटेच्या सुमारास घडला या घटनेच्या निषेधार्थ रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी रुग्णालयाच्या आवारात आक्रोश व्यक्त करत काम बंद आंदोलन पुकारले होते तसेच यावेळी घोषणाबाजी करत मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली दगावलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी केलेली मारहाण आणि चाकूचा धाक दाखवल्यानंतर डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी सकाळपासून काम बंद आंदोलन पुकारले तर रुग्णाचे नातेवाईक हे दारूच्या नशेत होते पोलिसांनी या घटनेनंतर बंदोबस्त वाढविण्याबरोबर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं त्यानंतर डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घेत कामावर रुजू झाले ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज युन हमारी ताकत हमारी यून हमारी ताकत ताकत पाहिजे हालत पाहिजे हालत पाहिजे हालत पाहिजे हालत पाहिजे अरे होम टॉप एक आहे होम टॉप एक आहे हमारी यून हमारी ताकत हमारी यून हमारी ताकत आम्ही काम दस्ता करणार एवढं परफेक्टली मध्ये

काय काय घटना घडलेली आज तुम्ही आक्रोश व्यक्त करतायत आज रात्रीची असा इन्सिडेंट झाला की दारू पिऊन आलेला एक चोवीस वर्षाला पूर्ण होता त्याला अचानक अचानकंट झाला होता ऍक्सिडेंट झाल्यामुळे त्याला आपण टीसूला ट्रीटमेंट दिली पण त्याचे जे नातेवाईक होते भरपूर सारे त्यांनी आमच्या दिव्यांग कर्मचाऱ्याला मारहाण केली त्याला ऐकू येत नाही बोलता येत नाही त्याला मारहाण केली आमच्या डॉक्टरांना मारहाण केली आमच्या स्टाफला मारहाण केली चाकू दाखवले आम्ही त्यांची योग्य काळजी घेतली त्याला आय ट्रान्सफर केला पण सुदैवाने आम्ही वाचू नाही शकलो वाचू नाही शकल्यामुळं काय झालं की जे काही त्याचे नातेवाईक होते त्यांनी आक्रोश व्यक्त केला आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही हा आक्रोश मोर्चा काढला की आम्ही डॉक्टर म्हणजे काय हेल्थकेअर सर्व्हिसेस प्रोवायडर करतो आम्ही सुंदर लोकांचे ऑपरेशन करतो आज सिव्हिल हॉस्पिटलच्या एवढ्या बातम्या येतात चांगल्या चांगल्या सर्जरीज करतो तरी कोणी येऊन हेल्थकेअर वर्करला टपली मारून जाणं हे पटत नाही आम्हाला घडलेल्या घटनेसंदर्भात तुम्ही काही पोलिसात तक्रार वगैरे दाखल केली पोलिसात तक्रार पोलिसांना गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे पोलिस लोक आलेले आहेत आणि गुन्हा दाखल प्रोसेस चालू आहे बघूया ते काय आपल्याला माहित आहे आम्ही सर्व आमच्या परीने प्रयत्न करत असतो आमचं नातेवाईक ना म्हणूनच त्या प्रत्येक पेशंटला ट्रीटमेंट करत असतो तो काल जो रुग्ण आला होता तो एकदम सिव्हिअर एम आय त्याला दोन वेळा ईसीजी जी आपण सिविर एम आय त्याला होता त्याची सगळी ट्रीटमेंट आपण सुरू केलेली होती आणि तो पेशंट दगावला ते आपल्या काही हातामध्ये नसतं पण नातेवाईकांनी चिडून आमचा जो अपंग कर्मचारी आहे त्याला खूप के मारहाण केली त्याला लिफ्ट मध्ये मारहाण केली त्याला बोलता येत नाही तो घाबरून रात्री आत्ता पण रडत होता त्याला तिथे आता आम्ही ॲडमिट केलेला आहे तो मनाने पण खूप कसलेला आहे आणि वॉर्डमध्ये जे ब्रदर होते त्यांना नातेवाईकांनी चाकू दाखवून चाकूचा भीती दाखवलेली तर अशा परिस्थितीमध्ये आम्हाला सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना काम करणं हे खूप अवघड होईल आणि असं होऊ नये आणि रात्री जे ड्युटीवर पोलीस असायला पाहिजे होते ते पोलीस हजर नव्हते त्यामुळे आम्ही हतबल होतो का आम्ही जायचो कुठे आम्हाला प्रोटेक्शन थोडं फार असायला पाहिजे आणि जर नातेवाईक हॉस्पिटलमध्ये चाकू घेऊन येत असतील तर हे खूप गंभीर हो आहे मग आम्ही लोकांना रुग्णसेवा कशी देणार असं आहे आणि यासाठी म्हणून आम्ही हे दहा पंधरा मिनटाचं आंदोलन करत आहोत आणि सगळ्या सर्व्हिसेस आम्ही तशा चालू ठेवलेल्या आहेत आता मी एक इमर्जन्सी ऑपरेशन पण आता हे तुम्ही बोलल्यानंतर जाऊन करणार आहे तो पेशंट रात्री ऍडमिट झालेला मारहाण केली आणि काय प्रकार नेमका सिव्हिल रुग्णालयात घडला होता काल रात्री एक चोवीस वर्षाचा अंदाज आहे चेन म्हणून ॲडमिट झाला कोणा दरम्यान आणि ते ॲडमिट केल्यानंतर त्याच्याबरोबर जे बरेचसे नातेवाईक होते बरेचसे ड्रंकर वगैरे होते आणि त्यांनी मग आमच्या तिथे पेशंटला ॲडमिट प्रोसेस करत करत असतानाही आमचे एक दिव्यांग क्लासफोर सर्वंट आहे म्हणजे डम अँड डीप आहे ते त्या त्यांनी मारहाण केली त्याला चाकू पण दाखवला आणि डॉक्टरशी पण त्यांनी व्यवहार हो केला आणि पेशंटला मायाकडे इन्फेक्शन होतं त्याच्यानं त्याची देड ते एक साडेपाचच्या दरम्यान त्याची डेथ झाली पण त्याच्या आधीच त्यांनी सगळं धिंगाणा केला होता पेशंट सिरियसच होता आणि या सगळ्या गोष्टीची काळजी डॉक्टरांनी ट्रीटमेंट दिली वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या काही कारणच नव्हतं पण अंडर अल्कोहोल इन्फ्लुअन्स असल्यामुळे तर नातेवाईकांनी मामा आणि ब्रदरला चाकू पण त्यांनी दाखवला आणि आमच्या डॉक्टरशी पण त्यांनी केलं आज सगळे आमचे कर्मचारी लोक काम आंदोलन सकाळी केलं होतं परंतु मी डी सी पी साहेबांशी इथे लोकल पी आय यांच्याशी बोलून एफ आय आर दाखल करायला सांगितले त्याच्यावर गुन्हा दाखल करायची प्रोसेस चालू आहे त्याच्यात गुन्हा दाखलचे ॲश्युरन्स दिल्यानंतर त्या लोकांनी काम बंद आंदोलन थांबवलं आहे परंतु पर आपण मी माझं एकच मत होतं की आपलं रुग्णसेवा देणं हे गरजेचं आहे त्याच्यावर कोणी त्याच्यावर असं काही आंदोलन करू नये मी आवाहन केलं आणि त्याच्यावर ते आंदोलन नाही आपल्या रुग्ण हॉस्पिटल चालू आहे परंतु आम्हाला ज्यांचे मागण्या ते राहतात की प्रोटेक्शन मिळावं नातेवाईक जे हमले करतात त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून जे काही गुन्हेगार आहेत त्यांना सजा किंवा त्याला जे काही शिक्षा आहे ती मिळायला पाहिजे ही सगळ्यांची मानती माफकच अपेक्षा आहे इथे आम्ही रुग्ण बरे करण्यासाठीच आहे त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो परंतु हे नातेवाईक जर असे वागत असतील डॉक्टर काही म्हणजे देव नाही की तुम्ही प्रत्येक पेशंट आले त्याला आम्ही म्हणजे ते बरेच होऊ शकतो आता हार्ट अटॅक आहे त्याचं पी एम केलं कट हार्ट अटॅकचा केस आहे त्याच्यात त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या आयसोएल पण ठेवलं आणि सगळ्यात आपल्याकडनं सगळे मॅनेजमेंट प्रॉपर झालेले तर त्या व्यतिरिक्त त्यांनी आल्यापासूनच त्याचा तो मूड तसा होता आणि अंडर इन्फ्रोस्ट्रक्चरामुळे बहुतेक ते आल्यापासूनच त्याची दमदाटी करणं आणि ते मारहाण करण्याच्या मोडमध्ये चाकू वगैरे सोबत होते त्यांच्या आमच्या लोकांना त्याच्याबरोबर भीतीचं वातावरण होतं रात्रभरपासून परंतु मी त्यांना आश्वासन दिले आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि डी सी पीनशी बोलूनही इथे प्रोटेक्शनची व्यवस्था करण्यासाठी सांगितली आहे रात्री त्यांची जी ज्याची व्हॅन असते पेट्रोलिंगची त्यांना पण तिथे एक दोन चक्कर मारण्यासाठी सांगितलेलं आहे आणि मी जास्त लोकांना सगळ्यांना खरोखर कर आवाहन करतो की ॲक्सिडेंटचे पेशंट असतील किंवा असे काही सिरियस पेशंट आहेत आमची धडपड हीच असते की आपण त्यांना बरं करायचं पण तू मिजबियाव करणं किंवा मारणं तो दिव्यांग व्यक्ती आहे आमचा मामा त्याला बोलता येत नाही त्याला ऐक बहिरा आहे ह्या सगळ्या गोष्टीत त्याला एवढ्या सगळ्या गोष्टी करणं ते खरोखर चुकीचं आहे आणि दृष्टीने पोलीस प्रशासन याच्यावर कडक कारवाई करत अशी अपेक्षा आहे आणि तसेच मी त्यांना हमी दिली आणि म्हणून त्यांनी ते आंदोलन थांबवलं